नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? भावा बहिणींनो, झाला का तुमचं चहा पाणी? आता माझा तर काय चहा पाणी झालं नाही. आम्ही गेलो होतो दोघं पण, तुमचं दाजीन मी बाहेर, तर तुम्हाला माहितीच आहे, सकाळी व्हिडिओ काढला होता मी. आज तर एवढं गरम होतंय ना, काय सांगायचं तुम्हाला. आज पण इतका पाऊस येईल. काल सुद्धा एवढा पाऊस झाला. काल आम्ही कसं कसं आलो ते आमच्या जीवाला माहिती आहे, कारण की एवढा रोड खराब होता ना, हे हात हात खडं होतं खडं, आणि त्या खड्ड्यातनी पाणी साचलेलं, आणि पाणी साचल्यामुळं तिथं असं समजत नव्हतं की तिथं खड्डा आहे म्हणून. पण आलो आम्ही देवाची साथ, तुमचा आशीर्वाद भाऊ बहिणींनो. तसे तर आपल्या तर काय जाऊ नको म्हणलं होतं बरं का, दाजी नका जाऊ म्हणलं होतं, पण आम्ही चालू म्हणलं की आम्हाला कामाचं बघायचं होतं. आता कुठल्या ठिकाणी काम बघितलं हे पण मी तुम्हाला सांगते. परवा आम्हाला परवडेल का हे पण तुम्ही सांगा. तर भाऊ बहिणींनो, सिक्युरिटीमध्ये काम बघितलेलं आहे, 12 तासाची ड्युटी आहे, 12,000 रुपये पेमेंट आहे. म्हणजे जेंट्सला आणि लेडीजला पण एकच पगार आहे. जेंट्सला बी 12,000 आणि लेडीजला पण 12,000. त्यात विषय असा झाला की पावसा पाण्याचं वातावरण आहे. आता काम तर आपल्याला करावंच लागणार आहे भाऊ बहिणीनं, काम केल्याशिवाय काय आपल्याला पर्याय नाही, बरोबर आहे का? आजारी असलं आणि चांगलं असलं तरी काम करावंच लागणार आहे, कारण की आमच्या मागं तर लय आहे, दवाखाना आहे, गाडीचा आता हप्ता येईल. रूम जे आम्ही बघितला ना, रूम भाडं भरपूर आहे भाऊ बहिणींनो, 4,500 रुपये लाईट बिल, म्हणजे लाईट बिल बी त्याच्यात, लाईट बिल असून 4,500 रुपये भाडं होतं घराचं. पण 2 KGचा का असतं ना, ते 2 KGचा होता, त्यात किचन नव्हतं, पण असं 2 रूम होती, मोठे रूम होत्या. आपलं संडास बाथरूम आहे ती आपल्याला सेपरेट होतं, असा विषय होता. तर आता बघू काय निर्णय घेतला आणि काय नाही निर्णय घेतला आहे, तर मी तुम्हाला सांगणारच आहे. माझ्या बऱ्याच बहिणींना माझा हा निर्णय आवडलेला होता बरं का. म्हणजे आम्ही जी रूम घेऊन राहणार आहे ना, हे तुम्हाला सांगते, माझ्या बऱ्याच बहिणींना आवडलेला आहे. त्यांनी मला म्हणलेलं आहे की या की इकडे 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 आहे की आधीच भाऊ बहीण म्हणतात की दाजीला बोलू देत नाही, या तुम्ही बोला जरा दोन शब्द सांगा. तर आला तुमचं दाजी. माझ्या बऱ्याच बहिणींचं म्हणणं होतं की योगिता तू 5 मिनटं बोलत जा, दाजीला 5 मिनटं बोलायला लावत जा. तर मी कशाला नाही म्हणते हो का, माझा ही चेहरा सुजलाय, पूर्ण चेहरा सुजतोय त्या गोळ्याने, असा घाम येतोय आणि गार पडतो. तर गोळ्यामुळं असं डोक्यात फुटकुळ्या ही येतात का, माझ्या डोक्यात सुद्धा फुटकुळ्या आहेत का? मग काल नाही मी तुम्हाला दाखवलं रात्री.
अरे त्याचं बरं का, मला वाटतं काहीतरी उष्णतेचा प्रकार असेल, उष्णता बिष्णता मला वाटतं काय असं काहीतरी विचारावं लागेल डॉक्टराशी, डॉक्टरच्या काय सांगणार आहे.
गोळ्यामुळं उष्णता होती काय बाबा, सारखा घाम तुम्हाला ह्याचा गोळ्या खाल्ल्या की ना पूर्ण चेहरा सुजल्यासारखा सारखा.
मग आता गोळ्या संपल्या परत जायचं आहे बाबा बहिणी मॅडमला.
आता 16 तारखेला जायचंय, 16 तारीख दिलेली आहे आम्हाला.
आता गेल्या बोलणार आहे, डोक्यात पुढे घेता म्हणणार आहे असं चेहरा असा दहावीतून चेहरा असा कोणतरी सुचतो.
आणि इथं असं एक साईडला असं वळून धरल्यासारखं होतं, असं होतं मला. तर आता आम्ही जे निर्णय आता काम बघितलेलं आहे भाऊ बहिणीनं, 12 तासाचं काम आहे. 9ला जायचं आणि 9ला सुट्टी.
काम चांगलं आहे बरं का बाबा बहिणी, तसं काम चांगलं आहे, पण कसं पावसाचं वातावरण जर असल्यावर जरा याचं म्हणजे रिक्स होते, म्हणजे पाऊस आला की ताप होतो यावर,
कच्चं रोड ही आहे तर खड्डं ही
खड्ड खड्ड आहे. तर आता कसं आहे, आणि उशीर तर होणारच खूप बरं का, उशीर तर होणार, उशीर तर नाही विषय काय,
लांब पडे आणि काम त्यात 1 तास लागतोय आम्हाला जायला, त्यात विषय असा
तास लागतो जायला, कारण की लांब आहे ना काम, अंतर लांब आहे ना, किरणी किती किरणी ती लांबच थोडं आहे ना, म्हणजे असं लांब असल्यामुळं जरा काय होतो थोडा त्रास.
काय करावं लोक चाला नाही. पण आता तुम्हाला सांगते, मी दुसरीकडे गेली असती, तुमचं दाजी दुसरीकडे गेलं असतं कामाला, असं बी आम्ही केलं असतं बरं का. पण त्यात विषय असा झाला की गाडी आमची नवी आहे आणि मला काही एवढी गाडी डबल जमत नाही. आणि ह्या असल्या कच्च्या म्हणजे असं पावसाच्या वातावरणामध्ये खड्या खोलक्यातनं गाडी काढणं ही रिस्की काम आहे, त्यामुळं मी काही ते रिस्क घेत नाही. आम्ही दोघं कसं एका जाग्यावरच असणार आहे, त्यामुळं काही टेन्शन नाही.
हो
म्हणजे टेन्शन ही नाही राहायचं हो तुमचं दाजी असलं, कारण की तुमचं दाजी चालवते गाडी, त्यामुळं मग असं वाटतं की आता हलकं पडू किंवा भारी पडू, जसं का पडाना, हीच काम करावं. आणि लगे लगे रूम जर घ्यायचा म्हणलं तर तुम्हाला सांगते, रूम घ्यायला 4,500 रुपये भाडं सांगितलं का.
हो, 4,000 4,500 भाडं, गाडीचा हप्ता लय बाबा बहिणी, कसं कसं जुळवायचं सांगा, कसं जुळवायचं, जुळेल का सगळं, आणि अवघड झालं सगळं.
मोबाईल हँग होतोय माझा, असं होतंय. तर आता मी चालली परत कशासाठी भाऊ बहिणींना 1-2 महिना जरा आमची तारांबळच होणार आहे. कशामुळं लगे लगे तुम्हाला सांगते, गाडीचा हप्ता 4,500 रुपये आहे, 2.5 वर्षाची फेड घेतली या. आणि दुसरा माझा ह्याचा दाजींच्या नावावर आम्ही लोन काढले 2,000चा हप्ता, म्हणजे असं 6-7 हजार रुपये हीच, म्हणजे 10,000 रुपये एकाचा पगार गेला म्हणून समजायचा.
दे बाबा बहिणी लय हप्ता येतो बाबा बहिणी, एक हप्ता नाही, लय टेन्शन आहे डोक्याला, लय टेन्शन आहे डोक्याला, काय आपलं डोकं चालणार नाही, डोकं चालणार नाही, काय करावं काय नाही.
एकाचा पगार त्यात दवाखाना आलं हे आलं. तर आता भावा बहिणीनं काल तर मी गेलती श्रीगोंद्याला, एक डाग ठेवलेला कानातला ठेवलं तर ती गेलती सोडायला. पण आता आपल्याला परत अजून ती लय लांब होतं, लय याच घेत होती ती. 2 महिन्याचे 4,000 रुपये त्यांनी याच केलं, असं असतं वे कुठं. तर आता गाडीच्या हप्त्यासाठी ह्यासाठी तर आपल्याला नियोजन करावं लागेल. आता कसं झालंय, तुमचं दाजी बी मोकळं आणि मी बी मोकळे, असं विषय झाले.
मी मोकळा सगळं बाबा बहिणी, काय नाही अवघड अवघड झाले डोकं चाललं नाही, काय करावं काय नाही.
कशामुळं दुकानं बी चालू आहे, दवाखाना बी चालू आहे, त्यात गाडी पण घेतली भाऊ बहिणीनं नवी नवी गाडी घेतल्यामुळं तिथं 30,000 रुपये आम्हाला हेच करावं लागलं होतं, डाऊन पेमेंट करावं लागलं.
डोकं आउट झाले बाबा.
आता पहिल्याच टायमाला गाडीचा हप्ता जर नाही गेला तर आधी शिबिल आता शिखर बनवलेलं आहे शिबिल,
थोडं सीड खराब झाल्या परत डोक्याला तापावं, काय सांगायचं.
आणि किती हप्ता जरी झाला तर एकदम 10,000 रुपये कुठलं भरायचं आपण, असा विषय होतोय. म्हणून म्हणलं की तुमच्या दाजी
हप्ता तर बाबा बहिणी चुकून नाही दिला पाहिजे, हप्ता तर येळची याला भरला पाहिजे.
मग काय तर म्हणलं की आता काय ते म्हणतात ना डाग असल्यावर नरडं सोडावं, आपलं तर हे म्हणलं कानातलं ठेवून यावं, काय येतं ते त्याला म्हणलं सोडू आता दमादमानं. तसं ऋण भरपूर झालंय आमच्यावर
लई रील झाले बाबा बहिणी, वाईस कमी लाख रुपये लीन झाले बाबा.
हाय, पण आज नाही उद्या तुम्हाला सांगतो पहिलंच
लई टेन्शन डोक्याला, काय टेन्शन आहे बाबा बहिणी, लई टेन्शन डोक्याला.
कामासाठी बस इथं तिथं असं वाटतंय की जवळपास काम भेटावं, पण जवळपास काम भेटा नाही कुठं,
जवळ काम काम कुठं लागणार नाही, लई फिरलोय, काय सांगायचं, लई फिरलो लई, जवळ कुठं कामच लागणार नाही.
जवळ कामच लागलं नाही कुठं. त्यात एक जणीची मला कमेंट आहे बरं का, सकाळच्या माझ्या व्हिडिओला गणपतीचा फोटो ठेवलाय, देवाचा फोटो ठेवतात आणि दुसऱ्याला ज्ञान देतात, म्हणजे असे खच्चीकरण करायचा प्रयत्न करतात. त्यांचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, दुसऱ्याच्या परपंचात लुडू लुडू करू नको मला म्हणते. कुणाच्या परपंचात बाया लुडू लुडू करायला गेली मी, कुणाच्या परपंचामध्ये लुडू लुडू करत नाही मी, मला काय संबंध नाही कुणाच्या परपंचात लुडू लुडू करायचं.
दुसरं काय करायचं आम्हाला घ्यायचं पडलं नाही आमचं आम्ही
तर माझीच मला सरा नाही,
आमच्या लोक आमचा झाला ताप आणि तुम्हाला सांगा थोडं ताप घेऊ आम्ही डोक्याला सांगा.
आमचंच आम्हाला सरा नाही, आमचंच आम्हाला भरपूर आहे. त्यातनंच आम्ही निघता निघा नाही बाहेर, तर कशाला कोणाचं काही करत बसू. तर आता उद्या जायचंय ठरवलंय, उद्या जायचं काम. आता पावसाच्या आधी असं वाटतंय की जाऊन थोडीशी मंडई घेऊन यावं कालवणार उद्या कामाला आपल्याला जायला आहे का.
कसं करावं लागतं काय
मंडई सुद्धा मैदाळी म्हणत आली, मंडई सुद्धा स्वस्त नाही रे.
सगळं अवघड अवघड झालं बाबा, डोकं तर हँग होतं, लोक आउट होते, लोक आउट होते, काय डोकं चालत नाही, काय करावं काय नाही.
<laughs>
हप्ता जरा जवळ आला, तारीख तर आली जवळ, हप्ता तर भरावा लागणार आहे सांगा. हप्ता नाही भरावा की परत परत डबल पैसे भरावे लागतात हं?
आणि त्यात आपल्याला काय यूट्यूबचं पेमेंट महिन्याची महिन्याला येत नाही भावा बहिणीला.
सगळंच अवघड अवघड झालं, डोकं आउट झालं बाबा, काय सांगायचं
माझा चेहरा लय सुजला आहे जरा,
डॉक्टर दावा लागले, काय झालं डॉक्टर सांगतो गोळ्याचं काय झालं, हे ते इन्फेक्शन काय गोळ्याचं
गोळ्यामुळं ती गोळ्या खाल्ल्या ना त्याला, ती गोळ्या खाल्ल्यावर डोळ्यावर नुसतं अशी धुंदी येते माझ्या, नुसतं असं झोपू वाटतं, झोपू मला नुसतं असं डोळा झाकतात कामावर असलं तरी असं होतं. जाऊ द्या, कसं असतं माहिती आहे का, दुःखाचं बी चार दिवस आले येतात आपल्याला आणि सुखाचं बी चार दिवस येते, तर सगळं सुखाचा दिवस आल्यानंतर दुःखाच्या दिवसाचा अनुभव कसा येणार आपल्याला, आहे का नाही?
कसं येणार बाबा, काय सांगायचं.
अशा काही गोष्टी असते त्या
डोक्याला लई तापून बसताय काय एवढं झाली डोक्यावर.
करायचं हळूहळू, एक वर्ष आपलं गेलं म्हणायचं असंच.
एक महिना लई तारमळ होईल, तारमळ होईल की काय सांगायचं बाबा, लई तारमळ झाली.
ती तारामळ झाली की जबरदस्त तारामळ होणार आहे. गाडीचा हप्ता आला, हे आला, हे कुठं आला.
जाबळा यायला लागले ते मला. तर असू द्या, चलाच्या यातून सुद्धा का आपण मार्ग काढून हे करणार. त्यात माझी ही एक पापणी आणि ही खाल्लं ही उड नुसतं असं उडतंय टाना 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 टाना.
का पापणी उडती आहे का मग पापणी आपली उडाय उडती का का पापणी वर तसं नसतं काय.
कशाला उडते काय माहिती बाया.
ती उडलेली चांगली असते, नाही तिथं नसतं काय एवढं बरं का.
ही उडलेली चटणी ही उडते, अजून कोणाचं आणते भांडण माझ्याकडे काय माहिती. तर चला असू द्या घ्या, सगळ्यांनी आपापली काळजी.
कशाला भांडण ते.
भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच.
Bye bye bye.
Bye bye.